महिलांचे आरोग्य चांगले असेल तरच कुटुंब सशक्त राहते. या ध्येयाने स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत वडनेर भैरव येथे महिला आरोग्य तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांनी महिलांची सविस्तर आरोग्य तपासणी केली. रक्तदाब, हिमोग्लोबिन, मधुमेह, स्त्रीरोगविषयक तक्रारी यासह इतर आजारांची तपासणी करण्यात आली. आवश्यक त्या महिलांना मोफत औषधोपचार व सल्ला देण्यात आला. तसेच संतुलित आहार, स्वच्छता, नियमित व्यायाम व वेळोवेळी तपासणी करण्याबाबत महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरामुळे गावातील महिलांमध्ये आरोग्याबाबत जागरूकता निर्माण झाली असून ग्रामीण भागात अशा सेवांची नितांत आवश्यकता असल्याचेही यावेळी जाणवले. महिलांना सोयीच्या ठिकाणी मोफत तपासणी व उपचार मिळाल्याने त्यांनी समाधान व्यक्त केले. या उपक्रमासाठी मेडिकल कॉलेज आडगाव, आरोग्य केंद्र व ग्रामपालिका वडनेर भैरव, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स वडनेर भैरव या सर्वांचे सहकार्य लाभले. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, वडनेर भैरव.
आज दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी मेडिकल कॉलेज आडगाव, नंतर आरोग्य केंद्र वडनेर भैरव आणि ग्रामपालिका वडनेर भैरव यांच्या संयुक्त आयोजनाने इथे आरोग्य शिबिर राबवण्यात आलं. त्या आरोग्य शिबिरामध्ये ग्रामपालिकेने, नंतर आमच्या इथले एक मंजुळा हॉलवाले, त्यांचे कार्यस्थ, ग्रामपालिका, आरोग्य कर्मचारी, आशाताई, अंगणवाडीताई यांचं सहकार्य लाभलं. मी आमच्या सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वतीने मेडिकल कॉलेजच्या टीमचं सर्वांचं आभार मानतो. त्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, याबद्दल धन्यवाद. Thank you.
आज दिनांक 24 सप्टेंबर रोजी डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज आडगाव नाशिक आणि PHC Wadner Bhairav तसेच ग्रामपंचायत वडनेर भैरव यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी कार्यक्रम सुदृढ सशक्त नारी या अभियानाअंतर्गत पार पडला. तसेच यासोबतच नमो नेत्र अभियानाअंतर्गत मोफत मोतीबिंदू तपासणी शिबिरही या ठिकाणी आयोजित केलेले होते. या शिबिराच्या माध्यमातून 250पेक्षा जास्त रुग्णांनी या मोफत आरोग्य शिबिराचा आणि नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतलेला आहे. या शिबिराच्या माध्यमातून जे पुढील उपचारांसाठी काही रुग्ण आहेत, त्यांच्या शस्त्रक्रिया असतील किंवा उपचार असतील, ते महात्मा ज्योतिबा फुले योजनेच्या अंतर्गत तसेच धर्मदाय रुग्णालयाच्या अंतर्गत वसंत पवार मेडिकल कॉलेज येथे मोफत केले जाणार आहेत. या शिबिरासाठी वडनेर भैरव येथील PHCचे मुख्य कार्यकारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साबळे सर तसेच त्यांचा सर्व सहकारी स्टाफ तसेच आशा वर्कर यांचे महत्त्वाचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.